नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, येत्या रविवारी म्हणजेच 2 जून 2024 रोजी चाळीसगावमध्ये विजूभाऊ वेळे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. मित्रांनो, चाळीसगाव तालुका जिल्हा जळगावमध्ये ही गाडी येणार आहे. बरेच जण इथले लोकेशन वगैरे विचारत असतात. तर मित्रांनो, लोकेशन तुम्ही ज्या लोकेशनवरून व्हिडिओ पाहताय तिथून तुम्ही गुगल मॅपला लोकेशन टाका, म्हणजे तुमच्यापासून चाळीसगाव किती लांब आहे हे तुमच्या लक्षात येऊन जाईल. तर मित्रांनो, गाडी ही जवळपास सकाळी सकाळी 9-10च्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. जर कोणाला काठेवाडी शेळी घ्यायची असेल तर ह्या व्हिडिओमध्ये ज्या शेळ्या दाखवतो या संपूर्ण शेळ्या त्या गाडीमध्ये असणार आहे. जवळपास गाडीमध्ये मित्रांनो 75 काठेवाडी शेळी असणार आहे. त्याच्यापैकी गाई गाभणे असणार आहेत, काही तोलावरचे असतील किंवा काही मग कच्च्या असतील, काही लागण असतील तर काही दुधाचे असतील. पण मित्रांनो, जी क्वालिटी गाडीमध्ये येणार आहे ती क्वालिटी तुम्हाला बघा आता बघायला भेटणार आहे. अशी छोटी पिकअप करून मित्रांनो लोकल करून परत मोठी गाडी भरत असतात ते. आता हे पिकअपमध्ये त्यांनी शेळ्या जे घेऊन ठेवल्यात, जे 4-5 दिवस तिकडे शेळ्या खरेदी करत असतात, प्रत्येक ठिकाणी एका जागेवर 5, एका जागेवर 10 अशा शेळ्या खरेदी करत असतात. मग त्याच्यानंतर अशी लोकल गाडी करतात पिकअप, त्याच्यावरनं मोठी गाडी भरत असतात मित्रांनो. तर हे बघा, पिकअपमधून शेळ्या उतरवत आहेत. ह्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला चाळीसगावमध्ये बघायला भेटणार आहे. जो लाल जोडा उतरला तो देखील एक नंबर. ही व्हाईट शेळी बघा, ही देखील एक नंबर आहे. मित्रांनो, तुम्ही जे बाहेरचे कस्टमर येतात ना, तुमची बरंच म्हणजे बऱ्याच जणांची स्वतःशी होऊन गेली की जी व्हाईट कलरमध्ये असेल किंवा तांबड्या कलरमध्ये असेल किंवा लाल कलरमध्ये असेल ही काठेवाडी नाही, असं नाही मित्रांनो. ती देखील शेळी काठेवाडीची आहे, ओरिजिनल काठेवाडी आहे. ज्या गड्यामध्ये ज्यांचे ते तुम्हाला दिसत आहे, त्या गलांगड्या म्हणतात किंवा ज्याला लोडी म्हणतात, ही ओरिजिनल काठेवाडीची ओळख आहे. तर ह्या देखील मित्रांनो ओरिजिनल काठेवाडी, त्यांची शिंगडी बघा सेम तशीच आहे, फक्त कलर मित्रांनो दुसरा येतो. ही जर कलरची शेळी आमच्या भागामध्ये भरपूर प्रमाणामध्ये चांगले तिला मागणी आहे, म्हणून तिकडनं ते आणत असतात. तर मित्रांनो, मनात कुठलीही शंका आणू नका की ही काठेवाडी नाही असं, ती देखील काठेवाडीची ओरिजिनलच असते. उलटी ब्लॅकपेक्षा ती देखील बघायला भारी वाटत असते. आता मित्रांनो, ह्या संपूर्ण शेळ्या गाडीमध्ये असेल. आता परत बघा ही दुसरी लोकल गाडी मित्रांनो, म्हणजे जवळपास ते कसं करत असतात, प्रत्येक गावोगावी जाऊन शेळ्या खरेदी करत असतात. मग शेळ्या खरेदी केल्यानंतर अशी पिकअप असते, एक किंवा दोन पिकअप, त्याच्यावरती संपूर्ण शेळ्या ते एका जागेवर आणून परत मग आयसर भरत असतात. म्हणजे पूर्ण जो हा शेळींचा जो कालावधी असतो, एक दिवस पूर्ण लोकल करण्याचा असतो. म्हणजे सकाळपासून जर लोकल करायला लागलं, संध्याकाळपर्यंत लोकल होते, परत संध्याकाळी मोठी गाडी भरते, मग दुसऱ्या दिवस सकाळी चाळीसगावमध्ये गाडी येत असते. म्हणजे जवळपास 14 घंट्यात तिला मोठी गाडीला यायला लागत असतात आणि त्याच्यानंतर एक दिवस पूर्ण लोकल करण्याचा, म्हणजे एवढा संपूर्ण दिवस शेळ्या या भुक्या असतात, त्यांना चारा वगैरे काहीच नसतो, प्रवासामध्ये असतात, एका जागेवर त्या शेळ्या आणत असतात. त्याच्यानंतर शेळी ही चाळीसगावमध्ये येत असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे शेळींची तिकडनं इकडे वाहतूक होत असते. त्यामुळे तुम्हाला बराच टाईम शेळी नजरेत बसत नसेल. पण तुम्ही आता ही जी शेळी बघताय ही ज्यावेळेस इकडे येते त्यावेळेस अर्धेसुद्धा नसते. मग ही शेळी नजरेमध्ये केव्हा बसते? ज्यावेळेस 2 दिवस झाले आपल्याकडे शेळी येऊन, तिचा आराम होणं खूप महत्त्वाचं आहे. चारा खाण्यापेक्षा तिचा आराम होणं खूप महत्त्वाचं आहे, तेव्हा शेळी आपल्या नजरेत बसत असते. पण मित्रांनो, जी क्वालिटी वगैरे दिसते व्हिडिओमध्ये ती देखील एकच नंबर क्वालिटी दिसते. ही संपूर्ण गाडी मित्रांनो रविवारी येणार आहे 2 जून 2024 रोजी, म्हणजेच येत्या रविवारी परवाच्या दिवशी गाडी ही चाळीसगावमध्ये असणार आहे. मोबाईल नंबर दिलेला आहे मी विजू भाऊ त्याचबरोबर मयूर भाऊ यांचावाला दोघांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. दोघेजण खरेदीसाठी तिकडे गेलेले आहेत, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. शेळ्यांची क्वालिटी बघा. आता हे संपूर्ण शेळ्या खरेदी झालेल्या आहेत, त्या त्यांनी जमवून ठेवलेल्या होत्या. हे बघा, अशा ठिकठिकाणी जाऊन, घरोघरी जाऊन किंवा मग जंगलामध्ये, रानामध्ये जिकडे ते शेळी पालक असतात, शेळी चारत असतात, तिथं जाऊन ते खरेदी करत असतात. हे बघा, बऱ्याच सौदे मित्रांनो यांचे रात्रीचे देखील होत असतात. शेळींची हाईट बघा तुम्ही, लांब लचकापणा बघा. बघा, त्या मावशीकडे देखील तुम्हाला दुधाची कॅन दिसते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल तिकडे देखील शेळींचा जो वापर आहे, हा शेळींचा जो व्यवसाय आहे हा दुधासाठी केला जात असतो. बघा, तुम्हाला बघायला भेटेल त्यांच्याकडे देखील. आता हे बघा, त्या मावशींनी ती घेतली वाटतं, दुधासाठी काढलेली दिसते वाटतं. तर मित्रांनो, याच्यावर तुमच्या लक्षात येईल की मी जे तुम्हाला सांगतो व्हिडिओमध्ये की शेळीला दूध हे किंवा काय हे तिकडनंच त्या लोकांना देखील माहिती आहे की शेळीला दूध वगैरे असतं. हे बघा, ती मावशी दुधासाठी बसते रोज सकाळ संध्याकाळी दुधाचा त्यांचा देखील व्यवसाय असतो. आणि त्याच पद्धतीने आपल्या भागामध्ये देखील बरेच जण दुधासाठी ही शेळीचा वापर मोठ्या प्रमाणावरती करत आहेत. फॅटवरती हे दूध जातं मित्रांनो. मोबाईल नंबर दिलेला आहे, घ्यायचे असेल तर नक्की कॉल करा.